हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B F C academy B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो आज आपण पाहणार आहोत भूगोल या विषयावरील काही प्रश्न. मित्रांनो त्याआधी तुम्हाला पिक्चर क्वालिटी व व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहेत का सर्वांनी कमेंट करून सांगायचं. मित्रांनो जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले आहेत त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहेत का, कमेंट करून कळवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहेत का. Okay, clear. जाऊया मित्रांनो आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. बघा पहिला प्रश्न आला बघा, लक्षद्वीप बेट टिंबटिंब येथे आहेत. मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा हिंदी महासागर, दोन आहे बघा अरबी समुद्र, तीन आहे बंगालचा उपसागर, चार आहे भूमध्य समुद्र. मित्रांनो बघा टाइम स्टार्ट होतोय आता. मित्रांनो कमेंट करायचे मित्रांनो, जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी आन्सर कमेंट करायचे, कमेंट करायचे विद्यार्थी मित्रांनो. बघा तुमचा टाइम संपलाय बघा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे बघा पर्याय क्रमांक दोन अरबी समुद्र हे अगदी बरोबर असणार आहे. जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. पुढच्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न आलाय बघा, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेट हे टिंबटिंब आहेत. मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा मुख्य भागापासून तुटलेले भूभागात बनलेली, बघा दोन आहे बघा प्रवाळ बेटे, पर्याय क्रमांक तीन आहे बघा ज्वालामुखीय बेटे, पर्याय क्रमांक चार आहे बघा खंडित बेटे. मित्रांनो तुमचा टाइम स्टार्ट होतोय आता. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी कमेंट करायची आहे. ते म्हणतायत दोन, सर्वांनी कमेंट करायची आहे, लाईक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. रोहन सर मित्रा टाइम संपला विद्यार्थी मित्रांनो. बघा या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे बघा पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर असणार आहे. जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात. बघा लक्षद्वीप बेट ही प्रवाळ बेटे आहेत. या बेट या बेटा या बेटामध्ये छत्तीस बेटांचा समूह आहे. लक्षद्वीप केंद्रशासित प्रदेश, राजधानी बघा कवरवत्ती, क्षेत्रफळ आहे बघा मित्रांनो बत्तीस पॉईंट बासष्ट चौ चौकी सेमी. क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर. लाईक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, लाईक करत चला. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आलाय बघा, नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? पर्याय क्रमांक एक आहे बघा अरुणाचल प्रदेश, पर्याय क्रमांक दोन आहे बघा हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक तीन आहे बघा जम्मू काश्मीर, पर्याय क्रमांक चार आहे बघा सिक्कीम. मित्रांनो बघा पुणे एस आर पी एफ दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. हॅलो मित्रा, बघा हा प्रश्न पाच पेक्षा अधिक वेळा विचारला गेला मित्रांनो. बघा तुमचा टाइम स्टार्ट होतोय आता. सर्वांनी सर्वांनी आन्सर करायचं मित्रांनो. मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक चार, फ्युचर कॉप्स म्हणताय पर्याय क्रमांक चार, भावेश म्हणताय पर्याय क्रमांक चार. मित्रांनो बघा या बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर असणार आहे. मित्रांनो लाईक करत चला, सेशनला शेअर करत चला. मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात. बघा नथुला खिंड सिक्कीम राज्यात आहे, ती ती, ती चीन व सिक्कीमला जोडते. क्लिअर आहे सर्वांना? व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो. बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आलाय, अंदमान आणि निकोबार बेटांचा समूह कोणत्या ठिकाणी आहेत? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक एक आहे बघा बंगालचा उपसागर, पर्याय क्रमांक दोन आहे बघा अरबी समुद्र, पर्याय क्रमांक तीन आहे बघा पॅसिफिक महासागर, पर्याय क्रमांक चार आहे बघा दक्षिण महाराष्ट्र. मित्रांनो पालघर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वांनी कमेंट करायची आहे. फ्युचर कॉप्स म्हणतायत दोन, अरबी समुद्र. सर्वांनी कमेंट करायची आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि सेशनला शेअर करून सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक दोन, बावीस म्हणतायत दोन. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक एक हे बंगाल बंगालचा उपसागर अगदी बरोबर असणार आहे. काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा विद्यार्थी मित्रांनो. बघूया याची थोडक्यात माहिती. बघा अंदमान निकोबार हे बेट बंगालच्या उपसागरात आहे. बघा मित्रांनो लक्षद्वीप बेट हे अरबी समुद्रात आहेत. बघा अंदमान आणि निकोबार हा एकूण पाचशे बहात्तर बेटांचा समूह आहे. क्लिअर आहे सर्वांना? पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न, हिमालय हिमालयीन पर्वत रांगेतील टिंबटिंब शिखर सर्वोच्च सर्व सर्वांचे उंचीचे आहेत, सर्वोच्च उंचीचे आहेत. मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा गंगा पर्वत, सॉरी पर्याय क्रमांक एक आहे बघा नंगा पर्वत, पर्याय क्रमांक दोन आहे बघा नंदादेवी, पर्याय क्रमांक तीन आहे बघा कांचनगंगा, पर्याय क्रमांक चार आहे बघा कामेत. मित्रांनो बघा रायगड पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो भावेश म्हणताय पर्याय क्रमांक तीन, बघा फ्युचर कॉप्स म्हणताय पर्याय क्रमांक तीन. सर्वांनी कमेंट करत चला, लाईक केलं नसेल तर लाईक करत चला आणि सेशनला शेअर करत चला मित्रांनो. अक्षय म्हणतायत पर्याय क्रमांक तीन कांचनगंगा, मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक तीन. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर असणार आहे मित्रांनो. मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात माहिती. बघा हिमालयीन पर्वत रांगेतील सर्वोच्च सर्वोच्च उंचीचे शिखर आहेत मित्रांनो. बघा कांचनगंगा मित्रांनो याची उंची आहे बघा मित्रांनो आठ हजार पाचशे त्याची उंची बघा मित्रांनो आठ हजार पाचशे मीटर, आठ हजार पाचशे शहाऐंशी मीटर. गंगा पर्वत आहे बघा मित्रांनो आठ हजार एकशे आठ हजार एकशे सव्वीस मीटर. मित्रांनो क्लिअर आहे सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आला बघा, खालीलपैकी वली पर्वत कोणते? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा सातपुडा, पर्याय क्रमांक दोन आहे बघा हिमालय, पर्याय क्रमांक तीन आहे बघा पश्चिम घाट, पर्याय क्रमांक चार आहे बघा यापैकी नाही. मित्रांनो बघा मीरा भाईंदर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. मित्रांनो सर्वांनी कमेंट करत चला, कमेंट करायची सर्वांनी. जे जे विद्यार्थी लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करत चला मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करत चला. मित्रांनो बघूया या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक दोन हिमालय हे योग्य आन्सर असणार आहे मित्रांनो. मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात. बघा हिमालय पर्वत हा वली पर्वत आहे, जगातील सर्व सर्वोच्च उंच पर्वतरांगा आहेत. मित्रांनो क्लिअर आहे सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा भारत पुढचा प्रश्न आलाय बघा, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी ज्वालामुखी कुठे आहेत? मित्रांनो पर्याय क्रमांक एक आहे बघा लक्षद्वीप बेट, दोन आहे बघा बॅरन बेट, तीन आहे बघा निकोबार बेट, चार आहे बघा डिएगो गार्सिया बेट. मित्रांनो बघा पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो सर्वांनी कमेंट करायची आहे. बघा अक्षय म्हणताय पर्याय क्रमांक दोन, बघा मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक दोन. सर्वांनी कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो. बघा मिस्टर गणेश म्हणतायत दोन. बघा बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. अगदी बरोबर आन्सर दिलाय मित्रांनो. बघा बॅरल बेट हे योग्य आन्सर असणार आहे मित्रांनो. जाणून घेऊया मित्रांनो थोडक्यात माहिती. अंदमानचा अनुमान अंदमानचा समुद्र हा हिंदी महासागराचा एक भाग आहे. अंदमानच्या आसपास असलेल्या असलेल्या त्याला अंदमान समुद्र असे म्हणतात मित्रांनो. बघा अंदमानच्या समुद्राला बॅरल बेट असे म्हण बॅरल अंदमानच्या समुद्रात बॅरल बेट आहेत बघा मित्रांनो. बॅरल बेटातील भा भारतातील एकमेव एकमे एकमेव जिवंत ज्वालामुखी आहेत. क्लिअर आहेत सर्वांना? ओमकार म्हणतायत दोन, अगदी बरोबर. जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न, अरुणाचल अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा अरुणाचल प्रदेश, पर्याय क्रमांक दोन आहे बघा तामिळनाडू, पर्याय क्रमांक तीन आहे बघा आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक चार बघा कर्नाटक. मित्रांनो पिंपरी चिंचवड पोलीस दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. कमेंट करायची सर्वांनी, आन्सर कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, आणि लाईक केलं नसेल तर लाईक करत चला.
बघा अक्षय म्हणतायत पर्याय क्रमांक एक अरुणाचल प्रदेश. मिस्टर गणेश म्हणतायत तामिळनाडू पर्याय क्रमांक दोन. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो. मिस्टर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. बघूया याचं प्रश्न या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर असणार आहे. Very good Ganesh. मित्रांनो जाणून घेऊया याची थोडक्यात माहिती बघा. अरुणाचल टेकड्या तामिळनाडू राज्यात आहेत, तेथे भव्य शिवमंदिर आहेत. क्लिअर आहेत सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा खालीलपैकी कोणत्या कोण कोणती टेकडी पूर्व व पश्चिम घाटास जोडते? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा बिलगिरी, पर्याय क्रमांक दोन आहे बघा निलगिरी, पर्याय क्रमांक तीन आहे बघा निमगिरी, पर्याय क्रमांक चार आहे बघा नल्ला मल्ला. मित्रांनो सातारा पोलीस दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. सर्वांनी कमेंट करायची आहे बघा, कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करत चला आणि सेशनला लाईक केलं नसेल तर लाईक करत चला. कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी कमेंट करत चला. ममता म्हणता ममता म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो. गणेश म्हणताय पर्याय क्रमांक तीन. बघा महेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जाणून घेऊया मित्रांनो या याची थोडक्यात माहिती बघा. निलगिरी टेकड्या तामिळनाडू राज्यात आहेत. त्या पश्चिम घाटास एक त्या पश्चिम घाटाचा एक भाग आहे मित्रांनो. बघा दाडोमबेटा हे निलगिरी टेकड्यामधील सर्वोच्च उंच उंचीचे शिखर आहेत. क्लिअर आहेत सर्वांना? शोएब शोएब म्हणतायत दोन. व्हेरी गुड मित्रा. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक एक आहे बघा ज्वालामुखीय, दोन आहे बघा वली, तीन आहे बघा अवशिष्ट, चार आहे बघा यापैकी नाहीत. मित्रांनो सातारा पोलीस दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा कमेंट करायची सर्वां सर्वांनी. बघा महेश म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. सर्वांनी कमेंट करायची मित्रांनो. ममता म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. वंदे मातरम म्हणतायत सी पर्याय क्रमांक तीन. बघा मिस्टर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो.
मिस्टर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर असणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो. जाऊया मित्रांनो, बघा जाणून घेऊया याची थोडक्यात माहिती बघा. विंध्य पर्वतरांग गुजरात, राजस्थान व मध्य प्रदेश मध्य प्रदेशात पसरली आहेत. बघा नर्मदा नदीमुळे उत्तरेस विंध्य व दक्षिणेत सातपुडा डोंगर डोंगराळ असे विभाजन झाले आहेत मित्रांनो. बघा बघा सद्भवन शिखर हे विंध्य विंध्य डोंगरातील सर्वोच्च उंचीचे शिखर आहेत. मित्रांनो क्लिअर आहेत सर्वांना? गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून मित्रा. बघा मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पालक्यां पालक्यांची समुद्रधुनी कोणत्या दोन देशामध्ये आहेत? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा भारत व श्रीलंका, पर्याय क्रमांक दोन आहे बघा भारत पाकिस्तान, पर्याय क्रमांक तीन आहे बघा भारत म्यानमार, पर्याय क्रमांक चार आहे बघा भारत व बांगलादेश. मित्रांनो छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार एकोणावीस व S R P F Nagpur दोन हजार अठराला विचारला गेलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. विनय म्हणतात पर्याय क्रमांक एक श्रीलंका, भारत व श्रीलंका. सर्वांनी कमेंट मात्र म्हणताय पर्याय क्रमांक एक, शोएब म्हणतोय पर्याय क्रमांक एक, महेश म्हणतायत पर्याय क्रमांक एक. सर्वांनी कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. मित्रांनो जाणून घेऊया याची थोडक्यात माहिती बघा. बघा पालक्यांच्या समुद्रधुनी भारत व पाकिस्तान भारत सॉरी भारत व श्रीलंका सर्वसाधारण लांबी बघा याची ब्याऐंशी किलोमीटर आहेत. ते म्हणतायत एक. व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा लांबीचा समुद्र किराणा किनारा लाभला आहे मित्रांनो. बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा कर्नाटक, दोन आहे बघा गुजरात, तीन आहे तामिळनाडू, चार आहे महाराष्ट्र. मित्रांनो बघा बघा मिस्टर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, ममता म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, बघा वंदे मातरम म्हणतायत गुरु गुजरात पर्याय क्रमांक दोन, बघा गणेश म्हणतायत दोन. सर्वांनी कमेंट करायची आहे आणि लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. दोन हे अगदी बरोबर असणार आहे. Very good, very good Vinay, very good. ला लाभलेला समुद्र किनारा हा सोळाशे किलोमीटर आहे. महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर समुद्र किनारा लाभला आहे. संपूर्ण संपूर्ण भारताला लाभलेला समुद्र किना किनारा बघा मित्रांनो साठ. Very good Vinay, very good, very good, very good chef. मित्रांनो बघूया जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा अरबी समुद्र, चार आहे बघा अटलांटिक समुद्र. मित्रांनो बघा चंद्रपूर पोलीस दोन हजार चौदा व सांगली पोलीस दोन हजार सतराला विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो. सर्वांनी कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो.
बघा ममता म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. वंदे मातरम कमेंट करायची मित्रा, कमेंट करायची आहे. म्हणतायत पर्याय क्रमांक तीन, शोएब म्हणतायत पर्याय क्रमांक तीन. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे. बघा मित्रांनो, बघूया मित्रांनो याची थोडक्यात माहिती. बघा भारताच्या दक्षिणेत हिंदी महासागर आहे बघा, आणि पश्चिम दिशेला अरबी समुद्र आहेत आणि पूर्व दिशेला बंगालचा उपसागर आहे. क्लिअर आहे? गुड. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आलाय बघा, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा पर्याय पर्याय क्रमांक दोन आहे बघा वली पर्वत, पर्याय क्रमांक तीन आहे बघा टुकळा पर्वत, पर्याय क्रमांक चार आहे बघा ज्वालामुखीय पर्वत. मित्रांनो कमेंट करायची आहे प्रश्न. बघा विनय म्हणतायत पर्याय क्रमांक एक, शोएब म्हणतायत पर्याय क्रमांक एक. सर्वांनी कमेंट करायची मित्रांनो. विनय म्हणतायत पर्याय क्रमांक एक, महेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. सर्वांनी कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो. बघा गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. लाईक केलं नसेल तर लाईक करत चला विद्यार्थी मित्रांनो. बघा बघूया याचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर असणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो. जाणून घेऊया मित्रांनो या प्रश्नाची थोडक्यात माहिती. बघा हिमालय पर्वत हा वली पर्वत आहे. क्लिअर आहे सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग कोणती आहेत मित्रांनो? बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा हिमालय, पर्याय क्रमांक दोन आहे बघा अरवली, पर्याय क्रमांक तीन आहे बघा सह्याद्री, पर्याय क्रमांक चार आहे बघा बालाघाट. मित्रांनो सांगली पोलीस दोन हजार सतराला व चंद्रपूर दोन हजार एक चंद्रपूर पोलीस दोन हजार नऊ व दहाला विचारला गेलेला हा प्रश्न मित्रांनो. बघा जालना पोलीस दोन हजार सोळाला पण विचारला गेला आहे. मिस्टर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, विनय म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, बघा ममता म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, वंदे मातरम म्हणतायत बी पर्याय क्रमांक दोन. बघा मिस्टर गणेश म्हणतायत दोन. सर्वांनी कमेंट करायची मित्रांनो, सर्वांनी कमेंट करत चला. बघूया या प्रश्नाचा योग्य आन्सर. शोएब म्हणतायत दोन. व्हेरी गुड मित्रा. बघा पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर असणार आहे. जाणून घेऊया मित्रांनो याची थोडक्यात माहिती. बघा भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग अरवली आहेत मित्रांनो. पर्वतरांग राजस्थान राज्यात आहेत. अरवली पर्वत रांगेमध्ये सर्वोच्च उंचाची शिखर जे आहेत मित्रांनो ते गुरु शिखर आहेत. क्लिअर आहेत सर्वांना?
क्लिअर सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा भारतात बघा भारताचा सर्वाधिक भूभाग टिंबटिंबने व्यापला आहे. मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा पर्वताने, दोन आहे बघा प्राचीन पठाराने, तीन आहे बघा मैदानी प्रदेशाने, चार आहे बघा वाळवंटाने. मित्रांनो बघा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दोन हजार सतरा व अमरावती पोलीस दोन हजार सोळाला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो सर्वांनी कमेंट करायची आहे. बघा मिस्टर गणेश म्हणतायत दोन, विनय म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, मुंबई म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, बघा ममता म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. सर्वांनी कमेंट करायची आहे. शोएब म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, रामदास म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. बघा बघूया मित्रांनो या प्रश्नाचा योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? मित्रांनो जाणून घेऊया थोडक्यात माहिती. बघा भारताचा सर्वाधिक भूभाग भूभाग व द्वीपकल्या द्वीपकल्याची पठारांनी व्यापला आहे. मित्रांनो क्लिअर आहे सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा भारतातील पर्वत शिखरांमध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते? मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा के टू, दोन आहे बघा माउंट एव्हरेस्ट, तीन आहे बघा कैलास पर्वत, चार आहे बघा कळसुबाई. मित्रांनो सांगली पोलीस दोन हजार सतरा ला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. मित्रांनो हा प्रश्न आठ पेक्षा अधिक वेळा विचारला गेला आहे, ते सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. बघा मिस्टर गणेश म्हणतायत के टू, विनय म्हणतायत पर्याय क्रमांक एक के टू, मुंबई म्हणतायत पर्याय क्रमांक एक. सर्वांनी आन्सर करायचं आहे. रामदास म्हणतायत पर्याय क्रमांक एक, शोएब म्हणतायत पर्याय क्रमांक एक. बघा मिस्टर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक एक, महेश म्हणतायत पर्याय क्रमांक एक. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर. बघा पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा जाणून घेऊया याची थोडक्यात माहिती. बघा मित्रांनो जगातील सर्व जगातील जगातील सर्वात उंचीचे शिखर आहेत बघा माउंट एव्हरेस्ट हे नेपाळमध्ये आहेत मित्रांनो. बघा याची लांबी बघा आठ हजार. बघा मित्रांनो भारतातील सर्व सर्वात भारतातील सर्वोच्च उंच शिखर आहेत बघा के टू आहेत मित्रांनो. बघा महाराष्ट्रातील सर्वोच्च उंच शिखर जे आहेत कळसुबाई आहेत. क्लिअर आहेत सर्वांना?
क्लिअर आहे सर्वांना? बघा बघा मित्रांनो, जे माउंट एव्हरेस्टचे शिखर आहेत या शिखराची लांबी बघा आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी मीटर बघा मित्रांनो. आणि के टू शिखराची लांबी आहेत बघा मित्रांनो अठ्ठावीस हजार सहाशे अकरा किलोमीटर बघा मित्रांनो. आणि कळसुबाई शिखर बघा एक हजार सहाशे सेहेचाळीस. क्लिअर आहेत सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा समुद्रपाटीपासून माउंट एव्हरेस्ट या पर्वत शिखरांची किती आहेत मित्रांनो? बघा पर्याय क्रमांक एक आहे बघा चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक दोन आहे बघा चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन आहे बघा नऊ हजार अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक चार आहे बघा आठ हजार अठ्ठे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस. मित्रांनो बघा चंद्रपूर पोलीस दोन हजार नऊ व पुणे पोलीस दोन हजार तेवीसला विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा विनय म्हणतायत विनय म्हणतायत पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक चार, सॉरी विनय म्हणतायत पर्याय क्रमांक चार, महादेव म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, ते म्हणताय पर्याय क्रमांक चार. सर्वांनी कमेंट करायची मित्रांनो. तर गणेश म्हणतायत पर्याय क्रमांक चार. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. रामदास म्हणतायत चार, बघा वंदे मातरम म्हणताय फिक्स डी. बघा व्हेरी गुड मित्रा. बघा पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर असणार आहे मित्रांनो. जाणून घेऊया याची थोडक्यात माहिती. बघा मित्रांनो जगातील सर्व सर्वोच्च उंचीचे शिखर आहे बघा माउंट एव्हरेस्ट. बघा याची उंची बघा आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. बघा मित्रांनो हे शिख हे शिखर नेपाळमध्ये आहे. भारतातील सर्व सर्वोच्च उंचीचे जे शिखर आहेत बघा मित्रांनो के टू आहेत. क्लिअर आहेत सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा गारो, खासी, जैंतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? मित्रांनो पर्याय क्रमांक एक आहे बघा आसाम, दोन आहे बघा नागालँड, तीन आहे बघा मिझोरम, चार आहे बघा मेघालय. मित्रांनो बघा नागपूर एस आर पी एफ दोन हजार अठराला विचारला गेलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचा आहे. हा प्रश्न बघा पाच पेक्षा अधिक वेळा विचारला गेला आहे. विनय म्हणतायत पर्याय क्रमांक एक, बघा मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक एक, शोएब म्हणतोय पर्याय क्रमांक चार, वंदे मातरम म्हणताय आसाम पर्याय क्रमांक एक. सर्वांनी कमेंट करायची मित्रांनो, सर्वांनी कमेंट करत चला. रामदास म्हणतायत पर्याय क्रमांक एक.
सर्वांनी कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो. बघा मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक एक, वेदांत म्हणताय पर्याय क्रमांक एक. सर्वांनी कमेंट करायची विद्यार्थी मित्रांनो आणि सेशनला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय विद्यार्थी मित्रांनो. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. पर्याय क्रमांक चार आसाम हे योग्य आन्सर असणार आहे. Shoaib very good, very good मित्रा. मित्रांनो जाणून घेऊया माहिती बघा. बघा गारो, खासी, जैंतिया टेकड्या या मेघालय राज्यात आहेत. क्लिअर आहे सर्वांना? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणता पर्वत नाही? बघा मित्रांनो पर्याय क्रमांक एक आहे बघा सातपुडा, पर्याय क्रमांक दोन आहे बघा देवगिरी, पर्याय क्रमांक तीन आहे बघा निलगिरी, पर्याय क्रमांक चार आहे बघा सह्याद्री. मित्रांनो मुंबई लोहमार्ग पोलीस दोन हजार तेराला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. Very good, very good Vinay. मित्रांनो मिस्टर गणेश म्हणताय पर्याय क्रमांक दोन. बघा विनय म्हणतायत पर्याय क्रमांक दोन, शोएब म्हणतायत thanks sir, welcome मित्रा. बघा विवेक म्हणतायत दोन. बघा सर्वांनी कमेंट करायची आहे. वेदांत म्हणतायत दोन. बघा मिस्टर गणेश म्हणतायत दोन. सर्वांनी कमेंट करायची आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी कमेंट करायची आहे. बघा किल्ला एक. Very good sir, very good, very good, very good. बघा महादेव म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. बघा महेश म्हणतायत पर्याय क्रमांक दोन. बघूया मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर बघा. पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर आन्सर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा जाणून घेऊया मित्रांनो माहिती बघा. देवगिरी हा किल्ला आहे, पर्वत नाही मित्रांनो. बघा याचे नाव जुने नाव आहेत मित्रांनो दौलताबाद आहेत. क्लिअर आहेत सर्वांना? बघा हा किल्ला महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. क्लिअर आहे सर्वांना? सर्वांनी कमेंट करायचं मित्रांनो. बघा मित्रांनो आजचं सेशन हे इथंच संपूया मित्रांनो. परत भेटूया नव नवीन नवीन प्रश्न घेऊन तुमच्यासोबत मित्रांनो. तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. Thank thank to watching this, thanks for watching this video friends.